भगवान शिवाची जी पाच मुख आहेत, सद्योजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष आणि ईशान इत्यादी जी पाच मुख आहेत, त्या पाच मुखापासून चार वेद आणि आगमांची उत्पत्ती झालेली आहे. आणि म्हणून हे अपौरुषेय असणारं शास्त्र भगवान शिवापासून निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून वेद आणि आगम या धर्माला प्रतिपादन करणारी संस्कृती म्हणजे ही वीरशैव संस्कृती आहे. शिवहर. एवढं जरी प्रसादाच्या माध्यमातून आपल्याला कळालं तर आपली यात्रा सफल झाली. सफलम तस्य जीवितम असं एका ठिकाणी म्हणतात. सफल जीवन कुणाचं म्हणावं? जीवनामध्ये आल्यानंतर ना काहीतरी करावं. आईच्या पोटी जन्माला आलेल्या मुलाला काहीतरी करावं तर त्या आईचा कोख पवित्र होतो म्हणे, नाहीतर नाही तो जननी वांज्य भली. एका ठिकाणी खूप सुंदर सांगितले, जननी जने तो भक्त जने दाता या वीर, नाही तो जननी वांज भली. म्हणजे या शब्दाचा अर्थ होतो एक तर भक्त म्हणून जन्माला यावं, एक वीर म्हणून जन्माला यावं, एक तर दाता म्हणून जन्माला यावं. या या ठिकाणी बघा, दान देण्यासाठी अनेक माध्यम आहेत. बाजूलाच माईक चालू आहे, ज्यानं दान दिलं त्याचं नाव लागलीच पुकारलं जातं, बुकिंग लागली वर होतात. कैलासामध्ये लागलीच बुकिंग त्याची होत. या ठिकाणी दुसरं दान चालू आहे, रक्तदान. रक्तदान मानवी जीवनामध्ये अत्यंत पवित्र दान आहे. रक्तदानाच्या माध्यमातून एका व्यक्तीचा जीव वाचवला जातो आणि त्या व्यक्तीच्या जीवित्वापासून त्या देशाचं कुठेतरी भलं होणार आहे. आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ते रक्तदान सुद्धा या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी अनेक पद्धतीची दान व्यवस्था चालू आहे. त्या ठिकाणी आपण दान दिलं पाहिजे. सत्पात्रा दीयते दानम. दान कुठं द्यावं? पात्रतेच्या ठिकाणी दान द्यावं. आणि सारंग स्वामी हे एकदम पवित्र ठिकाण आहे. पवित्र या शब्दाचा अर्थ असा होतो, पवित्र शब्दाचा अर्थ खूप सुंदर पद्धतीने सांगितलेला आहे. देश, काल, संबंध, कुल आणि स्वरूप अशी पाच पद्धतीची पवित्रता. देश, काल, संबंध, स्वरूप आणि कुल अशा पाच पद्धतीच्या पवित्रता आहे. देशतः पवित्रा म्हणजे साधू संतांच्या निवासानं जी भूमी पवित्र होते त्याला देशतः पवित्रता असं म्हणावं. शिवहर. आता दुसरा संबंधाला कुल पवित्रता. वीरशैववंशी पावन झाला की त्या कुळाच्या माध्यमातून जगाचा उद्धार होतो, असं जे कुळ आहे त्याला कुलतः पवित्रता असं म्हणायचं. आता संबंध, संबंधता पवित्रता कशाला म्हणावं? ज्याच्या संबंधामध्ये गेल्यावर वाल्मिकी वाल्मिकी आधी कोण होता? वाल्या कोळी होता. चांगल्या संबंधात गेला आणि वाल्मिकी झाला आणि परिणाम असा झाला, केले रामायण रामा आधी असा परिणाम झाला. ही झाली संबंधतः पवित्रता. त्यानंतर ना स्वरूपतः पवित्रता. स्वरूपतः पवित्रता आणि त्याकरता जो आश्रय घेतला जातो त्याला स्वरूपतः आश्रय, स्वरूपतः पवित्रता असं म्हणतात. अशा पवित्रता पाच पद्धतीच्या आहेत. शिवहर. आणि ही पवित्रता प्राप्त करण्याकरता प्रसाद घ्यावा लागतो आणि तो प्रसाद घेतला की मितूपणा सुद्धा निघून जातो.
मी तू मी तू मी तू मी तू
मानवी जीवनामध्ये मी आणि तू आला की वाद निर्माण होतो आणि वाद जीवन झाल्याशिवाय संवाद चालू होत नाही. वादमुक्त जीवन झाल्याशिवाय संवाद चालू होत नाही. आणि संवाद चालू करण्याकरता बघा, आपल्या घरामध्ये आपण जर डमरू वाजवला तर वाद निर्माण होतात आणि भगवान शंकराने डमरू वाजवला तर त्याच्यामध्ये शब्दशास्त्र निर्माण होतं, व्याकरणशास्त्राची निर्मिती होते. वाजवणं महत्वाचं नाहीये, कोण वाजवतं याला महत्व आहे. लक्षात आलं का? आवाज येणं याला महत्व नाही, पण त्यातून कोण वाजवतं याला महत्व आहे. भगवान शंकरांनी डमरू वाजवला. पाणिनी नावाचे आचार्य होते, त्यांनी तपश्चर्या केली, भगवान शंकरांनी साक्षात्कार दिला आणि त्यातून वर मागितला आणि त्या वराच्या माध्यमातून भगवान शंकरांनी चौदा वेळा डमरू वाजवलेला आहे. नृतावसाने नटराज राजो ननाद धक्काम नवपंचवारम ऊर्ध्वर्तुखामह सनकादिसिद्धम एतद्वि मर्षे शिवसूत्र जालम. चौदा शिवसूत्रांची निर्मिती झाली आणि त्या शिवसूत्राच्या आधारावरच वेद, आगम, निगम, उपनिषद, संत वाङ्मय, साहित्य हे सर्व निर्मिती कशापासून झालेली आहे? शिवसूत्रापासून झालेली आहे. आणि त्या शिवसूत्राचा आधार कोण असेल? तो भगवान शंकर आहे. आणि तो भगवान शंकर म्हणजे कोण आहे? शम करोती पापम इति शंकरा. जगाचं पाप निर्मूलन करणारी देवता ती भगवान शंकर आहे. आणि ती भगवान शंकर या जगाला संदेश देत आहे, जाती कुळ गोत्र न पाहे.
जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर. जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर. भक्ता
जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, भक्तांचे माहेर स्वामी माझा. भगवान शंकर जात कुळ आणि गोत्र पाहून शब्दज्ञान अथवा ब्रह्मज्ञान देत नाही, तर माणसाची योग्यता पाहून देतो, मान्यता पाहून देतो, त्याचा अधिकार पाहून देतो, त्याची भक्ती पाहून देतो, त्याचा भाव पाहून देतो. आणि म्हणून एका ठिकाणी असं सांगतात, न अभाव विद्यते देव, हा न पाषाणे न मृन्मये, भावही विद्यते देवो तस्मात् भावही कारणम, तस्मात् भावही कारणम. माणसाच्या भावनेमध्ये देव आहे आणि म्हणून तो भाव प्रकट करण्याकरता मी आणि तूपणा निघून जावं लागतं. पण आपला भाव कसा आहे, माझं ते पोरग आणि तुझं ते, माझं म्हणलं तर पोरग आणि दुसऱ्याचं म्हणलं तर कार्ट. आपलं पोरग नापास झालं तर बोर्डानं खूप कडक प्रश्न काढले आणि शेजारच्या पोराचा पहिला नंबर आला, कॉप्या खूप चालल्या हो. शेजारच्या मुलाचा पहिला नंबर आला तर कॉपी चालल्यासारखं वाटतं आणि आपलं पोरग नापास झालं तर बोर्डानं प्रश्न खूप कठीण काढल्यासारखं वाटतं. हा भाव अशुद्ध आणि हा भाव कुठेतरी शुद्ध करण्याकरता.
असे शुद्ध भाव जयाचा देव अंकित तयाचा. भाव शुद्ध असणं अत्यंत महत्वाचं आहे. भाव जर शुद्ध राहिला नाही तर माणसाला भ्रम होतो. भ्रम भाव शुद्ध राहिला नाही की माणूस भ्रमित होतो आणि भ्रमित झालेला माणूस काय करेल याची शाश्वती नाही. दोन पिणारे व्यक्ती आहेत आणि पिल्यानंतर रात्रीचा प्रवास आपल्या घरी करत आहे आणि चालता चालता म्हणले घरी असं कसं जावं, घरी गेल्यावर मारतील, शेतातल्या विहिरीवर जावं, तोंड धुवावं आणि मग घरी जावं. आणि शेतातल्या विहिरीवर गेले आणि पाणी काढण्याकरता पौर पाण्यामध्ये विहिरीमध्ये टाकलं आणि खाली पाण्यात बघितलं तर चंद्र दिसला त्यांना. काय दिसला? चंद्र. दोघंही काय झाले समजून घ्या आता तुम्ही, सुरापान केलेले. आणि मग दोघांनी विचार केला, अरे अरे अवघड झालं म्हणजे चंद्र केला, अरे अरे अवघड झालं म्हणजे चंद्र पाण्यात पडला म्हणजे. आणि बुडणाऱ्या माणसाला वाचवावं असं आताच महाराजांनी सांगितलंय, ऐकलंय, आता आपण याला वाचवलं पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं, पवऱ्यामध्ये चंद्र घेतला, पवऱ्यामध्ये चंद्र घेतला आणि दोघांनी वडायला चालू केलं आणि दोरी एका दगडाला अडकली. दोघांनी विहिरीच्या काटाला पाय लावून दोरी वडण्याचा प्रयत्न केला, दोरी तुटली आणि दोघंही जमिनीवर पडले. आणि दोघांच्याही तोंडातून एका दणक्यात उच्चार आला, एका दणक्यात चंद्र आकाशात गेला की नाही बघा म्हणजे. आता चंद्र होता कुठं? चंद्र होता कुठं? आकाशात. पण दिसला कुठं? पाण्यात. पाण्यात दिसणारा चंद्र खरा होता की खोटा होता? मग खोटा असणारा चंद्र खरा का वाटला? भ्रम झाल्यामुळे आपला. आणि तो भ्रम दूर करण्याकरता भावशुद्ध करावा लागतो आणि भावशुद्ध मितूपणा गेल्याशिवाय होत नाही. शिवहर. आणि म्हणून भावशुद्ध करण्याकरता आशीर्वाद अत्यंत महत्वाचा आहे. पहा, म्हणून आपण डायरेक्ट कधीही जीवनामध्ये देवाच्या जवळ जायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट जाता येत नसतं, लक्षात ठेवा. देवाच्या जवळ जायचं असेल तर डायरेक्ट देवाजवळ जाता येत नाही. उदाहरण किती सुंदर दिलेले पहा. दोन बंधूमध्ये भांडण होतं आणि मग भांडण मिटवण्याकरता ते कोर्टात गेले. कोर्टामध्ये गेल्यावर डायरेक्ट जज जवळ जाता येत नाही, वकिलाच्या माध्यमातून जजशी संवाद साधावा लागतो, तेव्हा वाद मिटत असतो. डायरेक्ट जजला भेटता येत नाही. या न्यायाप्रमाणे आपण जर डायरेक्ट देवाजवळ गेलो तर देव आपल्याला न्याय देणार नाही. कारण आपला शरीर जे आहे, मन जे आहे, बुद्धी जे आहे, स्थूल सूक्ष्म कारण शरीर जे आहे ते आणव माया आणि कार्मिक मलानं भरलेलं आहे. आणि म्हणून ते मल दूर करण्याकरता आधी गुरुजवळ जावं लागतं आणि मग गुरु दीक्षेच्या माध्यमातून आणव माया कार्मिक मल दूर करतात आणि मग देवाजवळ पाठवतात, मग देव आपल्याला स्वीकारतो. कळालं की तुम्हाला? उदाहरण सांगतो. एक आठ महिन्याचा मुलगा, आठ महिन्याचा मुलगा आहे, सकाळची वेळ आहे. त्या लहान मुलानं एक नंबर दोन नंबर नाकातून शेंबूड डोळ्यातून चिपड्या अशा अवस्थेमध्ये असणारं मूल आठ महिन्याचं आपल्या वडिलांना पाहतं आणि बाबा म्हणून बाबांच्याकडे पळत जातं, परंतु त्याचा वडील त्याला घेतो का अशा अवस्थेमध्ये? तो बाबा काय करतो, त्याच्या आईला आवाज देतो, पण आई धावत धावत येते. मूल कोणत्या अवस्थेत आहे हे आई पाहत नाही. ज्या अवस्थेत मूल आहे त्या अवस्थेत त्या मुलाला उचलते, त्याला स्वच्छ न्हाऊ घालते, स्वच्छ साबण लावते आणि मस्त सुंदर करते. मग वडील म्हणतात आता माझ्याकडे ये, पण मुलगा त्यावेळी जात नाही. दृष्टांत आपला समजला. जर आपण डायरेक्ट देवाजवळ गेलो तर आपण आवरण विक्षेप मलानं आपलं शरीर भरलेलं आहे आणि म्हणून ते धुण्याकरता सद्गुरू महत्वाचे आणि त्या सद्गुरूचा प्रसाद प्राप्त केला की ती मल निवृत्ती होते आणि प्राप्त काय होतं? ब्रह्मानंद.
सुख ब्रह्मानंद होय, सुख ब्रह्मानंद होय. आनंद नमावे गगनी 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 आनंद.
गगन सुख ब्रह्मानंद होय गगनी आनंद मावे. खरोखरच गगनामध्ये आनंद मावणार नाही अशा सुंदर पद्धतीचं वादन, अशा सुंदर पद्धतीचं गायन, अशा सुंदर पद्धतीचं टाळवादन आणि अशा सुंदर पद्धतीचं श्रवण या ठिकाणी होत आहे. त्याला कारणच असं आहे की या ठिकाणी डॉक्टरेट पदवी उपलब्धी प्राप्त करणारे आचार्य नंदिकेश्वर शिवाचार्य उपस्थित आहेत. हा, महाराजांचं नावच असं आहे की नंदकिशोर. किशोर म्हणजे आनंद आणि नंदी म्हणजे धर्म. धर्माचं धारण केल्याशिवाय आनंद मिळत नाही आणि ते नंदकिशोर म्हणजे ब्रह्मानंद आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी ब्रह्मानंदाची अनुभूती प्रत्येक माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसते. कारण या ठिकाणी आश्रय सद्गुरूचा, आश्रयाला अत्यंत महत्वाचं आहे, सानिध्याला अत्यंत महत्व आहे. आणि मग सानिध्य ज्या ठिकाणी सद्गुरूचं आहे त्या ठिकाणी अनाथपणा निर्माण होत नाही, नाथपणा निर्माण होतो. आणि म्हणून सद्गुरूंच्या आगमनानं हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. भाविक हो, एकोणीसशे ब्याऐंशी पासून संस्थान थोरल्या मठातून चालत आलेली ही दिव्य आणि भव्य परंपरा या वीरशैव संस्कृतीमधील जे भाविक सद्भक्तगण आहेत, या मराठवाड्यातील जे सद्भक्तगण आहेत, त्यांनी अगदी अटूट अखंडितपणे चालवत आलेली ही परंपरा यात्रेची या वर्षीचं हे अडतीसावं वर्ष आणि या वर्षी सुंदर अशा पद्धतीनं या मराठवाड्यामधील समस्त शिवाचार्यगण, माहेश्वरगण, शिवकीर्तनकार, शिवप्रवचनकार, गायक, वादक, भक्तवर्ग या सर्वांनी मिळून अगदी या उक्ती पद्धतीनं या ठिकाणी हा आनंद व्यक्त करत या सारंग स्वामीचं दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास गावामध्ये आम्ही जाऊ लागलो. वाटेमध्ये जात असताना एक व्यक्ती आम्हाला भेटला आणि म्हणाला, महाराज उद्याचा कार्यक्रम कसा होणार आहे की भांडणच होणार आहे? आमच्या कानावर असं काहीतरी आलं. मी म्हणलं भांडण होणार नाही, जिथं संत आहे तिथं भांडण नाही, तिथं मंडन होत असतं आणि तिथं संवाद होत असतो. कळालं नाही म्हणलं, समजावून सांगा म्हणले. <laughs> म्हणलं कळत नाही तेच चांगलं आहे आपल्याला, कळाल्यावर हे काही झालंच नसतं. आणि मग सांगितलं मग त्याला गगनम गगनाकारम. काय सांगितलं? गगनम गगनाकारम सागरम सागरा एव राम रावण योर युद्धम राम रावणा एव. गगन कशासारखा आहे तर गगनासारखा आहे. गगनाला उपमा देता येत नाही, सागराला सागराचीच उपमा देता येते, दुसरी उपमा देता येत नाही. राम आणि रावणाच्या युद्धाला राम आणि रावणाच्या युद्धाचीच उपमा देता येते, दुसरी उपमा देता येत नाही. तसं सारंग स्वामीचा कार्यक्रम कसा झाला, उपमा दुसरी देता येत नाही, सारंग स्वामी महाराजांच्या सारखाच झाला असं म्हणावं लागतं. शिवहर. आणि म्हणून भाविक हो, आपल्या जीवनामध्ये मितूपणा हा गेला पाहिजे तर ब्रह्मानंद मिळणार आहे. मितूपणा ज्ञानी असो, योगी असो की संसारी असो, सर्वांच्या अंतःकरणातला मितूपणा जाणं अत्यंत महत्वाचं आहे. मीपणा मीपणा एका ज्ञानी व्यक्तीला आला आणि त्या की मी कालिदासाला हरवणार. कुणाला? राजवाड्यामध्ये एक मंत्री होता, त्याची कन्या सुंदर केली एका विद्वानानं अहंकाराच्या भरात, आणि त्या कालिदासाला हरवण्याकरता तो कालिदास नगरीमध्ये गेला आणि योगायोगानं मंत्र्याच्या मुली मुलीशी त्याची भेट झाली. आणि त्या मुलीला सांगितलं त्यानं, अरे तू वधू म्हणून तयार हो, कारण की मी कालिदासाला आता हरवणार आहे शास्त्रार्थामध्ये आणि तुला वधू म्हणून मी स्वीकारणार आहे. असं सांगितल्यावर ती मुलगी हसली आणि हसल्यावर त्या विद्वानाला राग आला. म्हणले काय झालं? अहो म्हणले भले भले गेले आणि तुम्ही कुठून आले? म्हणले मी तर मी तर तुझी होणारच नाही हे आधी लक्षात ठेव म्हणले. आणि कालिदासाला तू हरवणार ते तर स्वप्नच आहे म्हणले. कसं काय म्हणले? तू विचार म्हणले कोणताही प्रश्न मी उत्तर देतो की नाही. कशाला म्हणली माझ्या नादी लागलाय तुम्ही, मी काय सामान्य माणसाची मुलगी नाहीये. नाही नाही विचार विचार म्हणले प्रश्न. मग पहा, ज्ञानाचा अहंकार दूर करण्याकरता त्या मंत्र्याच्या मुलीनं विचारलेला प्रश्न आहे. उत्तर जर तुम्हाला आलं तर तुम्हाला बी ती कन्या आपण देऊ. बघूया उत्तर आता काय बघूया, प्रश्न काय आधी बघूया, मग उत्तराचा शोध घेऊ आपण. पटाले बघा, सर्वांना पटाले आता. आणि मग प्रश्न केला त्या विद्वानाला त्या मुलीनं आणि <laughs> त्या वधून प्रश्न केलेला आहे, होणाऱ्या वधून प्रश्न केलेला आहे.